श्री मारुती स्तोत्र. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती, वनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना, महाबाळी प्राणदाता सखळा उठवी बळे, सौख्यकारी दुःखहारी धूर्त वैष्णव गायका, दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा, पाताल देवता हंता भव्य सिंदूरलेपना, लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना, पुण्यवंता पुण्यशीला पावना पारितोषका. ध्वजांगरी उठली बाहो आवेशे लोटला पुढे, काळाग्नी काळरुद्राग्नी देखता कापती भये, ब्रह्मांडे माळिले नेनो आवळे दंतपंगती, नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी ताठिल्या बळे, पुच्छते मुरडिले माथा किरीटे कुंडले बरी, सुवर्णकटिकासोटी घंटा किंकणी नागरा, ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू, चपळांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी. ध्वजांगरी उचली बाहो आवेशे लोटला पुढे, काळाग्नी काळरुद्राग्नी देखता कापती भये, ब्रह्मांडे माईले नेनो आवळे दंतपंगती, नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी ताठिल्या बळे, पुच्छते मुरडिले माथा कुरटे कुंडले बरी, सुवर्णकटिकांसोटी घंटा किंकणी नागरा, ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू, चपळांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी. कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे, मद्रांदी सारिखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे, आणिला मागुती नेला आला गेला मनोगती, मनासी टाकिले मागे गतीसी तुळना नसे, अणुपासुनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे, तयासी तुळना कोठे मेरु मांदार धाकुटे, ब्रह्मांडा भोवते वेढे वज्रपुच्छे करू शके, तयासी तुळना कैची ब्रह्मांडी पाहता नसे. आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा, वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमंडळा, धनधान्य पशुवृद्धी पुत्रपौत्र समस्तही, पावती रूपविद्यादी स्तोत्रपाठे करोनिया, भूतप्रेत संबंधादी रोगव्याधी समस्तही, नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने.
हे धरा 15 श्लोकी लाभली शोभली बरी. दृढदेह निसंदेहो संकेत चंद्रा कळा गुणे. रामदासी अग्रगण्यू कपिकुळासी मंडनू. रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्री रामदास कृत संकट निरसन श्री मारुती स्तोत्रम संपूर्णम. ओम हनुमते नमः.